नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची काही गोष्टी पाहणार आहोत. मित्रांनो, काही क्लायंटचे मला फोन येतात, त्या फोनप्रमाणे आजचा मी विषय घेतलेला आहे. वडिलांच्या मती वाडवडिलार्जित असेल किंवा स्वकमाईची असेल, मिळकतीमध्ये मुलींना हिस्सा मिळाला पाहिजे का नाही यावर थोडंसं सांगा म्हणतात. त्या पद्धतीनं आजचा व्हिडिओ आपण घेतलेला आहे मित्रांनो. तर काही क्लायंटचे मला अनेक भागातनं महाराष्ट्रातनं फोन येतात, ते आपुलकीनं प्रेमानं आपल्या काही अडचणी सांगत असतात. त्याच्यावर सल्ला देण्याचं, न्यायदानाचं पवित्र काम मी जेवढं माझ्याकडं होते तेवढ्या प्रमाणात मी करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, काही क्लायंटचे मला फोन उचलता येत नाहीत, कारण मी 11 ते 2 कोर्टामध्ये कामात बिझी असल्यानंतर 11 ते 5 माझं कोर्टाचं टायमिंग असते. त्या दरम्यान फोन आलेले कदाचित मला उचलता येत नाही, तरीसुद्धा मी जास्तीत जास्त उचलून रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. कारण कमेंट एवढ्या येत असतात, फोन एवढे येत असतात की माझं रेग्युलर शेड्यूल सगळं थोडंसं विस्कळीत होत आहे. तरीसुद्धा जितकं जितकं मी कमेंट वाचून ज्या प्रश्नाची खरोखरच उत्तरं द्यावं लागतात त्यांना मी देत असतो. तरीसुद्धा कोणाचा फोन उचलता आला नाही तरी तुम्ही माफ करा, मी परत तुम्हाला फोन करून सांगत असतो. तुम्ही अवश्य फोन करा. तुमचा उचलला नसेल तरीसुद्धा मी तुम्हाला परत तुमच्या फोनवर फोन करून त्याच्या प्रश्नाची उत्तरं तुमच्या देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महत्त्वाचा आजचा विषय आहे, मला कालच बारामतीमधून आणि औरंगाबादहून, म्हणजे आत्ताचे छत्रपती संभाजीनगर इथून फोन आला होता की मुलींना हिस्सा द्यायचा का नाही द्यायचा यावर साहेब तुम्ही एक व्हिडिओ बनवा. आता 2005ची तरतूद, हिंदू वारसा कायदा 1955, 2005ची तरतूदच्या आधी आणि त्यानंतरचा जर आपण कायदा बघितला मित्रांनो, हिंदू वारसा कायदा 1955नुसार कायद्यानुसार मुलींना 2005पर्यंत वडिलांच्या वाडवडिलार्जित असू दे किंवा स्वकमाईची मिळकत वडिलांची असू दे, त्यामध्ये मुलींना हिस्सा मिळत नव्हता, फक्त मुलांना हिस्सा मिळत होता मालमत्तेमधील. आता तरतूद अशी करण्यात आली आहे, 2005मध्ये काही बदल करण्यात आलेत, पण माझ्या दृष्टिकोनातून हे बदल सर्व घटकांचा अभ्यास करून करण्यात आलेले नाहीत असा माझा स्पष्ट आरोप म्हणला असा तरी चालेल. कारण 2005 नंतर जे मुलींना समान हिस्सा देण्यात आला त्यामध्ये काही त्रुटी आहेत. हिस्सा देण्याबद्दल माझं नामत नाही, पण काही त्रुटी आहेत, तुम्हाला त्या योग्य वाटतात का बघा. जर अयोग्य वाटत असेल तरी कमेंट करा, योग्य वाटत असेल तर तुम्ही कमेंट मला सांगा की हे बरोबर आहे. मित्रांनो, 2005 नंतर अशी तरतूद करण्यात आली की मुलींना समान हिस्सा मिळाला पाहिजे. अवश्य चांगली तरतूद करण्यात आलेली आहे कायद्याच्या दृष्टिकोनातून. पण आता ह्यावर एक महत्त्वाची घटना आपण मित्रांनो पाहणार आहोत. ही तरतूद बरोबर आहे का चुकीची आहे पहा. ज्यावेळी माझं स्पष्ट मत असं आहे, मुलींना हिस्सा दिला ही अतिशय चांगली गोष्ट आहे. मुलाबरोबर मुलींना सुद्धा अधिकार देणं क्रमप्राप्त आहे आणि अतिशय चांगली गोष्ट आहे. पण जोपर्यंत मुलगी वडिलांच्याकडे असते तोपर्यंत तिला हिस्सा मिळावा असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट, ही मुलगी समजा लग्न नाही झालं काही कारणास्तव, मुलगी वडिलांकडे राहिली, तिला हिस्सा मिळालाच पाहिजे तिच्या आयुष्यभरासाठी. समजा त्या मुलीचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर वडिलांच्या हिश्श्यामधील तिचे अधिकार संपले पाहिजेत असं माझं प्रामाणिक का मत आहे. लग्न झाल्यानंतर तिचा हिस्सा हा नवऱ्याच्या हिश्श्यामध्ये मिळालाच पाहिजे. इकडं कमी झाल्याबद्दल इकडं मिळाला पाहिजे. म्हणजे त्या मुलीला वडिलांच्या तरी हिस्सा मागता येईल किंवा नवऱ्याच्या तरी हिस्सा मागता येईल मिळकतीमध्ये, असं माझं प्रामाणिक मत आहे. ह्यामुळे ह्याचे दोष काय आहेत, तर मुली ह्या संसारात अतिशय सुखी असतात आणि भावानं एखादी प्रॉपर्टी कर्जासाठी, शिक्षणासाठी किंवा अडचणीसाठी, घर बांधण्यासाठी जर प्रॉपर्टी विकाय काढली की मुली दावा दाखल करतात आणि पैसे मागतात. काही मुली हक्क सोडून दिलेले आहेत. काही संस्कृतीमधल्या चांगल्या मुली आहेत, ज्यांचे विचार चांगले आहेत, त्यांनी वडिलांच्याकडं, भावांच्याकडं एक रुपयासुद्धा मागितले नाही. पण काही मुलींचे नवरे जे असतात एवढे विचित्र प्रकारचे एक एक भेटलेले असतात, हिस्सा बायकोचा मिळालाच पाहिजे अशा पद्धतीनं कामकाज करत असतात. अशा पद्धतीनं प्रवृत्ती असते. स्वतःच्या वडिलांनी काय मिळवलं, स्वतःची कमाई आहे की नाही, स्वतः कष्ट करण्याची जिद्द आहे की नाही हे स्वतःकडे पाहिले जात नाही, पण मेहुण्याची, सासऱ्याची प्रॉपर्टी यांना पाहिजे असते. अशा वेळी मित्रांनो कायद्यामध्ये बदल असणं गरजेचं आहे. ज्यावेळी मुलगीचं लग्न होतं त्यावेळी वडिलांच्यामधला हिस्सा तिचा कमी झाला पाहिजे, नवऱ्याचा हिस्सा तिला मिळाला, तिला हिस्स्यापासून वंचित ठेवता कामा नये, पण तिला हिस्सा मिळाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. ह्यामुळं आपला आता कोल्हापूर ते रत्नागिरी हा जो बाहेरचा रोड झाला आहे त्या रोडमध्ये अनेक प्रकरणं बहिणीनं भावांच्यावर रस्ता अतिक्रमण याच्यामध्ये सरकारी जमा झाल्यामुळं कितीतरी कोटी रुपये येऊन बँकेत पडलेत आणि दावं चालू असल्यामुळे कोर्टात येऊन पैसे पडलेत. ही सद्यस्थिती आहे मित्रांनो. ह्याबद्दल आपण एक महत्त्वाची घटना आज पाहत आहोत. राधानगरी तालुक्यातील 10,000 लोकसंख्या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. 3 मुली, एक मुलगा, वडील मिलिटरी मॅन, तिने चांगल्या पद्धतीनं आयुष्यामध्ये नोकरी केली, रिटायर झालेत, चांगली पेन्शन आहे, शेती 1 एकर शेती आहे, घर बंगला बांधलेला आहे आणि 3 मुली आणि एक मुलगा, मुलगा सर्व्हिसला आहे. तिन्ही मुली अतिशय चांगल्या ठिकाणी चांगल्या घरात दिलेल्या आहेत. मित्रांनो, परिस्थिती कशी आहे बघा.
आईवडिलांचं चांगलं चाललं होतं, बहिणींचं चांगलं चाललं होतं. मुलग्यानं नोकरी लागल्यानंतर एका मुलीवर प्रेम केलं आणि प्रेम प्रकरणातनं वडिलाच्या आणि आईच्या विरोधात जाऊन त्या मुलीशी लग्न केलं. आणि त्या मुलीशी लग्न झाल्यानंतर आई वडिलांचं आणि मुलीचं मुलग्याचं पटना, तिला सून म्हणून ती स्वीकारायला तयार नाही. अशामध्ये बहिणीने भाग घेतला. एक बहीण त्यामध्ये पूर्णपणे वडिलांच्याकडे होती. दुसरी बहीण, दुसऱ्या ज्या दोघी होत्या त्या म्हणत होत्या, असू दे, लग्न झालंय ना, त्याला प्रेम प्रकरण करायचं ना, त्यानं लग्न केलं ना, त्याचा तो सुखी राहून देतो. आणि नंतर जसं जसं दिवस जायला लागले त्यानंतर वडिलांनी रागाखातर त्यामधली 10 गुंठ जमीन 3 नंबरच्या मुलगीला डायरेक्ट विकली. जी वडिलांची जमीन होती ती वडिलांनी विकली. आणि विकताना कशी विकली, मुलगीच्या दिराला विकली. म्हणजे कायदेशीर कुठं अडचणीत येऊ नये म्हणून खरेदी विक्रीचा व्यवहार केला आणि त्याचे पैसे घेतले. आणि राहिलेल्या 2 मुलींना त्याच्याकडे घेताना व्यवहारही XY किमतीला झाला. त्यांच्याकडे थोडे पैसे घेतलेत, राहिलेले पैसे आपल्या नावावर टाकलेत, राहिलेले त्या 2 मुलींना दिलेत. मुलग्याला 1 रुपयासुद्धा दिला नाही. हे वडिलांनी प्रकार केला. त्यानंतर आईला त्या पॅरालिसिसचा झटका आला. वडील आत्ताच परवा एक 15 दिवसापूर्वी मयत झालेत. त्याच्या आधी मुलग्यानं सदरचं जी काय प्रॉपर्टी विकली होती ती कोर्टामध्ये दावा दाखल करून खरेदीपत्र रद्द करून मागितलं, कारण माझा त्यामध्ये हिस्सा आहे म्हणून. प्रकरण कसं होतंय मित्रांनो बघा. कोर्टामध्ये दावा प्रलंबित आहे. तिन्ही बहिणींना प्रतिवादी केले, वडिलांना आईंना प्रतिवादी केले, मुलग्यानं दावा दाखल केला आणि सदर दाव्यामध्ये खरेदीपत्र रद्द करून मागितले आणि आपला हिस्सा वाटप करून मागितला. आता वडिलांची स्वकमाई मिळकत घर होती, ती वडिलांनी आपल्या पत्नीच्या नावावर केली. मुलाला टोटल संपूर्ण मिळकतीनं बेदखल करण्याचा वडिलांचा प्लॅन होता. शेवटच्या क्षणाला वडिलांनी वडील आजारी पडलेत, दररोज डायलिसिस करण्याचा प्रकार आला आणि मुलगा दररोज, मुली कुणीही नव्हत्या, फक्त बघा येत होत्या आणि जात होत्या. दररोज मुलगा नोकरी सोडून दवाखान्यात नेत होता, सेवा करत होता, दररोज घरी आणत होता. आणि दरम्यानच्या काळामध्ये 15 दिवसापूर्वी त्या व्यक्तीचं, वडिलांचं निधन झालं. ज्या दिवशी निधन झालं त्या दिवशी धन देऊन आल्यानंतर घरात वातावरण तंग.
त्यानंतर ज्या दिवशी 12 दिवस होतं त्यावेळी इस्टेटीवरून जी 3 नंबरची मुलगी त्यामधली होती तिनं वांदं केलं आणि अक्षरशः इकडे 12 दिवस चालू होते आणि इकडे घरातली वांदी पैशाबद्दल चालू होती आणि ती मुलगी स्वतःचा हिस्सा मागत होती. त्या मुलगीनं घरातलं संपूर्ण सोनं, सोन्याच्या पावत्या कमीत कमी 15 ते 20 तोळे सोनं आपल्याकडं नेऊन ठेवलं. कुठल्या लेवलला नाती जातात आणि काय ह्या मुलींची प्रवृत्ती असते पाहण्यासारखी आहे. मुलगी चांगल्या घराण्यात दिलेली आहे, शेती भरपूर आहे, नवरा कमवत आहे, तरीसुद्धा भावाच्यामध्ये किती ढवळाढवळ, त्या भावाला जगणं नकोसं झालेलं आहे. आईला आता पॅरालिसिस झालं आहे. कशा पद्धतीने ह्या मुली वडिलाच्या हिश्श्यामध्ये हक्क आणि अधिकार दावतात मला सांगा आता मित्रांनो, ह्या घटनेवरून तुम्हाला काय वाटतं? मुलींना लग्नानंतर हिस्सा मिळाला पाहिजे का? मिळायचा असेल तर माझं प्रामाणिक मत आहे, वडील जोपर्यंत त्यांचे नवरा आहे, नवरा मयत झाल्यानंतर सुद्धा त्यांना नवऱ्याच्यामध्ये हक्क आणि अधिकार मिळत असतो. माझ्या पद्धतीनं कायद्यामध्ये बदल झाला पाहिजे. मुलींना वडील जोपर्यंत आहेत सांभाळतात किंवा लग्न जोपर्यंत झालेलं नाही तोपर्यंत मुलींना वडिलांच्या मालमत्तेमध्ये किंवा मिळकतीमध्ये हिस्सा हा मिळालाच पाहिजे. आणि ज्यावेळी सर्व भाऊ असेल, आईवडील असतील, त्या मुलगीचा संपूर्ण विचार करून एखाद्या ठिकाणी लग्न करून देतात, त्यावेळी मित्रांनो त्या मुलीचे वडिलांच्या मिळकतीमधील हक्क संपले पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि तिचं हक्क तिला मिळालं पाहिजेत. कुठे मिळालं पाहिजेत? ज्यावेळी ती एखाद्या मुलग्यासंगट आईवडिलांच्या मताप्रमाणे लग्न करून दिली जाते त्यामध्ये नवऱ्याच्या मिळकतीमधील तिला हक्क आणि अधिकार मिळाला पाहिजे. म्हणजे त्यांचा अधिकार कुठेही बाधा येत नाहीत. आणि जी काही मुलं असतील त्यांना वडिलांच्या मिळकतीमध्ये हक्क आणि अधिकार मिळालाच पाहिजे. अशा पद्धतीनं माझं हे मत आहे. तुम्हाला काय वाटतं ते सांगा मित्रांनो. हे माझं वैयक्तिक मत आहे, एक वकील म्हणून मी म्हणत नाही, तर एक समाजामध्ये जी बहीण भावाची नाती वितुष्ट होत आहेत, बहीण भावामधलं जे पहिलं प्रेम होतं, रक्षाबंधनचा अर्थ या बहिणींना किंवा भावांना कळालेला नाही असं मला तरी वाटतंय. फक्त रक्षाबंधन आला म्हणजे या बहिणीने राखी बांधायची. कशासाठी बांधायची बहिणीने? जर खरोखर राखी बांधायची असेल तर माझ्या बहिणींना मला विनंती आहे, तुम्हाला जर तुमच्या नवऱ्यामधली इस्टेट मिळत असेल तर स्वतः तुम्ही हक्क सोड तुमच्या भावांना दिलं पाहिजे. तुमच्या आईवडिलांची काळजी घेतली पाहिजे हा विषय वेगळा आहे, त्याची जबाबदारी आहे आणि आईवडिलांना त्यांचे कायदेशीर हक्क आहेत. जर आईवडील मिळवत नसतील तर त्यांना कायद्यानं पोटगीचा अधिकार मुलांच्याकडे मागण्याचा दिलेला आहे.
त्यामुळं काही कायद्यात बदल करणं अतिशय महत्त्वाचं असं माझ्या दृष्टिकोनातून मला वाटतं. मित्रांनो, सदरच्या मुद्द्यावर मुलींना लग्नानंतर मिळकतीमध्ये हक्क नवऱ्याच्या मिळाला पाहिजे काय कायमस्वरूपी असं आता विषय असा आहे, वडिलांच्या मिळकतीमध्ये सुद्धा हक्क मिळतो, नवऱ्याच्या मिळकतीमध्ये सुद्धा हक्क मिळतो. जर नवऱ्यामध्ये घटस्फोटाला प्रकरणं जातात त्यावेळी नवरा कन्फ्युजन असतो, इकडं दावा भावावर टाकते, आईवडिलांवर टाकते हिस्सा मिळण्यासाठी, त्यावेळी आईवडील आणि भावाची अवस्था फार बिकट झालेली असते. आता प्रश्न मुद्दा होतो, मुलींना कोणत्या मिळकतीमधील हक्क प्रदान झाले पाहिजेत किंवा त्यांचे अधिकार स्थापित झाले पाहिजेत. विचार करण्यासारखी मित्रांनो गोष्ट आहे. मी माझं मत तुमच्याबद्दल मांडण्याचा प्रयत्न केला. तुमचं काय मत असेल ते कमेंटमध्ये सांगा. आणि जर खरोखर कायदा बदलण्याची गरज असेल तर आज उठवलेलं हे पाऊल कदाचित पुढच्या काळी चांगल्या पद्धतीनं सर्व बहीण भावाची नाती टिकली पाहिजेत, आई मुलीची नाती टिकली पाहिजेत, पती पत्नीची नाती टिकली पाहिजेत आणि ह्या पद्धतीनं भारतीय संस्कृती पुढील चांगल्या पद्धतीनं चालली पाहिजे आणि न्यायदानाचं न्यायाकडून चांगल्या पद्धतीनं न्यायदानाचं प्रदान समाजापत्र पोचलं पाहिजे, हेच मला ह्या व्हिडिओतून सांगण्याचा उद्देश आहे. फार तर व्हिडिओ तुम्ही एक म्हणता दोन वेळा बघा आणि मला खरोखर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जे कोण माझा व्हिडिओ आपण पाहतात तुम्हाला विनंती आहे, सदरचा व्हिडिओ एक म्हणता दोन वेळा तुम्ही पहा आणि कमेंटमध्ये सांगा, कारण ह्याच्यावर थोडंसं आपण चांगल्या पद्धतीनं हा व्हिडिओ समाजाबद्दल पोचला पाहिजे असं माझं प्रामाणिक काम होत आहे. बहीण भावाची नाती टिकली पाहिजे, तशी पतीचं आणि पत्नीचं नातं टिकलं पाहिजे. कारण काही मुलींचा असा गैरसमज आहे, मला वडिलांची इष्टी मिळते, मला नवऱ्याची गरज नाही, मला नवऱ्याची शेष आहे, वडिला भावाला भावांची गरज नाही. अशी वाक्य जर बहिणींच्या तोंडात येत असेल तर भावाने काय करायचं आणि नवऱ्याने काय करायचं? प्रश्न अनुत्तरित आहे. प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सापडतंय का बघा. धन्यवाद मित्रांनो.